हजार सुद्धा व्ह्यूज यायला खूप अडचण येते. एक ते दीड वर्ष लागून गेलं होतं मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट करणे. या चॅनलवरती मी ते दोन महिन्यात आठ हजाराला सुद्धा होतो एक डॉलर. नमस्कार, सायली फॅशन वर्ल्ड या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की मला यूट्यूबमधून किती पैसे मिळतात. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. बऱ्याच जणांना वाटतं की यूट्यूबमधून लाखो पैसे मिळतात, पण लाखो नाही पण हजारो पैसे तर नक्कीच मिळतात. तर मला नेमके किती मिळतात तर स्क्रीनशॉट तुम्हाला दिसतोय. एका व्हिडिओला जे व्ह्यूज आले होते त्याच्यावर आत्तापर्यंत जेवढे डॉलर्स मिळालेले आहेत तेवढे दाखवते. हे एक व्हिडिओचं आहे आणि संपूर्ण दोन हजार बावीसला मी चॅनल सुरू केलं होतं तेव्हापासून आत्तापर्यंत किती पैसे मिळाले ह्याचं इथे दिसतंय तुम्हाला. तर तसा हिशोब बघितला ना की नेमके किती पैसे मिळतात तर फिक्स असं काही नाही आहे आणि प्रत्येक व्हिडिओनुसार आणि तुमचे व्ह्यूज किती येत आहे या सगळ्या गोष्टींवर ते अवलंबून असतं. तर मला जेवढे मिळतात तेवढे मी तुम्हाला दाखवले. काहींना जास्त मिळतात, काहींना कमी मिळतात. याच्यावरती डिपेंड आहे की तुमची व्हिडिओमध्ये तुम्ही कोणती भाषा वापरतायत. काही हिंदी वापरतात, काही मराठी वापरतात. मराठीला मला असं वाटतं की मराठीला थोडंसं कमी आहे डॉलर मिळण्याचं, सी पी एम कमी आहे. म्हणजे सी पी एम म्हणजे काय की एका हजाराला किती डॉलर्स मिळतात याला म्हणतात सी पी एम. तर सी पी एम मराठी लँग्वेजला थोडासा कमी आहे असं मला वाटतं, कारण की माझं अजून एक चॅनल आहे सा क्रिएटिव्ह सायली म्हणून, तर ते त्याच्यावर भाषा काहीच नाही आहे. त्याच्यावर फक्त मी बेबी फोटोशूटचे व्हिडिओ टाकायचे दोन हजार वीसमध्ये जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा, तर त्याला सी पी एम मला चांगला होता. या चॅनलला थोडासा कमी आहे. मे बी दोन हजार बावीसला मी हे चॅनल सुरू केलं होतं जेव्हा लॉकडाऊन नंतर, तर दोन हजार बावीसमध्ये खूप जास्त चॅनल ओपन झाले होते. दोन हजार वीस ते बावीसमध्ये लॉकडाऊनमध्ये खूप खूप जणांनी चॅनल ओपन केले होते आणि त्यानंतर सुद्धा चॅनल ओपन करतातच आहेत लोकं. त्यामुळे काय होतं की कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे सगळ्याच ह्याच्यामध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, सगळीकडेच. कुकिंगचे चॅनल बघा तुम्ही, तिथेसुद्धा कॉम्पिटिशन, भरपूर कॉम्पिटिशन आहे. तर या कॉम्पिटिशनमध्ये वेगळं कसं हे करायचं, स्टँड आउट कसं करायचं, तर याच्यासाठी आहे की तुमची व्हिडिओची क्वालिटी खूप महत्त्वाची आहे की सगळ्यांमध्ये वेगळं दिसण्यासाठी तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी खूप जास्त चांगली ठेवावी लागते. तर पुन्हा वळूया मुद्द्याकडे की नेमके किती पैसे मिळतात आणि वर्थ आहे का फक्त youtube करणं. तर पैसे मला तर एवढे फारसे काही मिळत नाही असं मला वाटतं, म्हणजे मेहनतीच्या अनुसार मी म्हणते आहे, कारण की नुसतं youtube करायचं तर त्याच्यावर आपण अवलंबून नाही राहू शकत. तर जोड व्यवसाय किंवा जोड कमाई म्हणायची असेल तर youtube एक चांगला ऑप्शन असू शकतो. जर तुम्ही टेलरिंग करताय, कस्टमरचे ब्लाऊज शिवून देताय, तर ते शिवता शिवता तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, तिथेही पैसे मिळणार ब्लाऊज दिल्यानंतर आणि यूट्यूबमधून सुद्धा तुम्हाला चांगले पैसे मिळू शकतात. जोड कमाई म्हणायचे मला, आणि तुमची चांगली मार्केटिंगसुद्धा youtube थ्रू होऊ शकते. पण नुसतंच youtube करायचं असेल तर त्याला खूप डेडिकेशन, पूर्ण सेटअप वगैरे खूप खूप जास्त मेहनत आहे त्याच्या मागे.
तर नुसतं youtube करायचं का, तर याला नाही आहे माझी माझं पर्सनल मत आहे की नाही, जोड कमाई म्हणून तुम्ही YouTubeचा विचार नक्की करा. तर आता व्ह्यूजला पैसे मिळतात की सबस्क्रायबर्सला? तर पैसे हे व्ह्यूजला मिळतात. जसं मी थोड्या वेळापूर्वी दाखवलं की किती व्ह्यूजला किती मला पैसे मिळालेले आहेत, तर व्ह्यूजला असतात. एकदा तुमचे हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम पूर्ण झाला की तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होते आणि ते पैसे मिळायला सुरुवात होते ती व्ह्यूजवरती डिपेंड असते. ठीक आहे. आता साधारण मला जे ह्याच्या लॉकडाऊनच्या अगोदरचं जे चॅनल होतं, म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरचं नाही, मिडल ऑफ लॉकडाऊनमध्ये म्हणेल मी, ते जे चॅनल होतं त्याला मला तीन ते साडेतीन हजाराला एक डॉलर बनत होता. ठीक आहे, नॉर्मली हे पण चेंज होत राहतं. आणि आत्ताचं जे हे जे चॅनल आहे सायली फॅशन वर्ल्ड, ह्याच्यावरती व्हिडिओनुसार खूपच तफावत आहे. कधी साडेचार हजाराला होतो, कधी आठ हजाराला सुद्धा होतो एक डॉलर. तर youtube हे खूप जास्त डायनॅमिक आहे, सतत बदलत राहतं. आज काहीतरी वेगळं आहे, उद्या काहीतरी वेगळं आहे. त्याच्यामुळे एक फिक्स असं पॅटर्न नाही आहे YouTubeचं. एकच आहे की सुरुवातीला चॅनल ओपन करायचं, त्याचा क्रायटेरिया कंप्लीट करायचा, मॉनिटाईज होऊ द्यायचं चॅनल, आणि मग खूप मेहनत करून स्क्रिप्ट लिहून, म्हणजे असं लिहून लिहून वगैरे आपल्याला व्हिडिओ बनवलं तर आपल्याला चांगलं असे व्ह्यूज मिळतात आणि डॉलर्ससुद्धा चांगले मिळू शकतात. मला पहिल्यांदा पैसे मिळायला सुरुवात कशी झाली, तर हे सायली फॅशन वर्ल्ड चॅनल मी दोन हजार बावीसमध्ये सुरू केलं होतं. तर चॅनल सुरू करण्याच्या आधीच मी प्लॅनिंग केलं होतं सगळं, कारण ऑलरेडी माझं जे एक चॅनल होतं ना त्याच्यावरून मला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या. त्या चुका टाळण्यासाठी मी हे चॅनल सुरू करण्या अगोदरच सगळं लिहून ठेवलं होतं व्यवस्थित की मला कसं कसं पुढे जायचं आहे. तर सायली फॅशन वर्ल्ड हे चॅनल सुरू करण्या अगोदरच मी व्हिडिओज बनवून ठेवले होते. म्हणजे काय की जेव्हा चॅनल तुम्हाला पहिलं व्हिडिओ दिसलं असेल ना, त्याच्या दोन ते तीन महिन्या अगोदरपासून माझी तयारी सुरू झालेली होती. याचं कारण काय आहे की व्हिडिओज आपल्याला सतत द्यावे लागतात. ठीक आहे, कारण youtube हे खूप मोठं महासागर आहे ज्याच्यात असंख्य व्हिडिओ रोज येत असतात आणि वेगवेगळे विषयांचे व्हिडिओ असतात. तर याच्यामध्ये आपल्याला राहण्यासाठी, या फ्लोमध्ये, या पाण्याच्या प्रवाहामध्ये, या व्हिडिओजच्या प्रवाहामध्ये आपल्याला राहण्यासाठी आपल्याला सतत व्हिडिओ अपलोड करत राहणं खूप गरजेचं आहे. आणि तेच माझ्याकडनं होत नाही सध्या तरी, अजिबात होत नाही. पण स्टार्ट जेव्हा मी केलं होतं ना तेव्हा मी अगदी रेग्युलर वे व्यवस्थित व्हिडिओज टाकले होते. तर त्याची तयारी मी तीन महिने आधीच सुरू करून दिली होती आणि माझे जवळपास दहा ते पंधरा व्हिडिओ रेडी झाल्यानंतर मी पहिलं व्हिडिओ टाकलं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्वतयारी करावी लागते की म्हणजे आता आठ या आज आजपासून आठ दिवसानंतर जे व्हिडिओ आहे ना ते आपल्याला आधीच बनवून ठेवावं लागतं, शेड्यूल करून ठेवावं लागतं. म्हणजे आता व्हिडिओ टाकायचे आणि आत्ताच एडिटिंग करतोय असं नाही होत.
आणि मी तीच चूक करते आहे अजूनसुद्धा, कारण की प्लॅनिंग आणि सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या, मुलगा वगैरे या सगळ्यांना धरून चालणं मला थोडंसं अवघड होतं. मलाच स्वतःचंच मॅनेजमेंट माझं चुकतंय. तर बऱ्यापैकी मी त्याचा प्रयत्न करते आहे की व्हिडिओ रेग्युलर येऊ दे. तर व्हिडिओ जर रेग्युलर आले तर आपली आपल्याला चांगले डॉलर्स मिळण्याची शक्यता असते. तर मी सुरुवातीला व्हिडिओ टाकायला स्टार्ट केलं होतं, जसं मी सांगितलं बनवून ठेवले होते, शेड्यूल करून ठेवले होते, रोज एक व्हिडिओ असं असं मी दोन महि दोन ते तीन महिने केलं आणि नंतरही मी चालूच ठेवलं होतं. पण आ सुरुवातीला आधी जे पंधरा ते वीस व्हिडिओ मी ऑलरेडी बनवून ठेवले होते ते मी शेड्यूल करून ठेवले आणि पुढच्या कामाला लागले. असं मी दोन महिने दोन महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज केलं होतं. कारण की जर तुम्ही रेग्युलर राहिले ना तर यूट्यूबला पण कळतं, यूट्यूबच्या अल्गोरिदमला, बॅकग्राऊंड जे सॉफ्टवेअर आहे त्यालासुद्धा कळतं की या चॅनलवरती चांगले व्हिडिओज, I mean चांगले नाही म्हणायचं आहे मला, पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज रोज येत आहेत आणि व्ह्युअर्स बघतायत, त्यांना माहिती मिळते, एंगेज होत आहेत, कमेंट करतायत, लाईक करतायत, म्हणजे इथून काहीतरी चांगलं लोकांना बघायला मिळतंय. मग आपल्याला पटापट पटापट आपण लोकांसमोर जायला लागतो, लोकांच्या मोबाईलमध्ये आपलं चॅनल हे जायला लागतं आणि हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम आपला पटापट पटापट पूर्ण होत जातो. आता चार हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट करणं हे खूप मोठं दिव्याचं काम आहे स्टार्ट करण्यासाठी. म्हणजे सुरुवात जर केली ना नवीन youtube चॅनलला तर चार हजार तासाचं वॉच टाईम कंप्लीट करणं हे खूप कठीण आहे. आणि मला पहिल्या आधीचं जे youtube चॅनल आहे त्याला जवळपास एक ते दीड वर्ष लागून गेलं होतं मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट करण्यासाठी. पण या चॅनलवरती मी ते दोन महिन्यात अचीव केलं. कसं केलं तर रेग्युलर व्हिडिओ जे आधी बनवून ठेवले होते ते शेड्युलिंगला लावून ठेवले आणि दुसरं म्हणजे व्हिडिओ मोठे बनवले आणि इन्फॉर्मेटिव्ह बनवले, व्यवस्थित स्क्रिप्ट लिहून, म्हणजे असं लिहून वगैरे जे काय बोलायचं आहे ते मुद्देसूद व्यवस्थित बोलणं, तर यासाठी बऱ्यापैकी मेहनत लागते. तर मोठी मोठी व्हिडिओ आपण बनवायची ज्यामुळे आपला वॉच टाईम जो आहे तो व्यवस्थित पूर्ण होतो. पण वॉच टाईम पूर्ण होण्यासाठी तुम्हाला व्ह्युअरला, ऑडियन्सला खिळवून ठेवावं लागतं तुमच्या व्हिडिओमध्ये. नाहीतर काय होतं, दोन एक दोन मिनिट बघतात आणि निघून जातात की आता बोर होते बाबा, निघू निघा इथून, तर ते व्हिडिओ क्लोज करतात आणि निघून जातात. तर असं जर झालं ना मग आपलं चॅनल दुसऱ्यांना रेकमेंड नाही होत. तर यासाठी तुम्हाला चार हजार तासाचा वॉच टाईम करण्यासाठी मोठी व्हिडिओ बनवा, त्यातल्या त्यात ती ऑडियन्सला खिळवून ठेवणारी पाहिजे. तर अशा पद्धतीने मी माझा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाईम दोन महिन्यात पूर्ण करून मॉनिटायझेशनला अप्लाय करून टाकलं होतं. यूट्यूबमधून लाखो रुपये खरंच मिळतात का? तर याचं मला तर नाही मिळत, मला हजारो मिळत आहेत. याचं कारण असं आहे की आता यूट्यूबमध्ये रोज असंख्य व्हिडिओ अपलोड केले जातात आणि प्रत्येकाची प्रत्येकाचा विषय वेगळा आहे, सांगायची पद्धत, बोलणं काय विषय वगैरे सगळं सगळं वेगळं वेगळं असतं. तर तुम्ही कुठलंही चॅनल ओपन करा, अगदी माझं करा, कुकिंगचं करा, एखादा व्लॉग असेल ते करा, ट्रॅव्हलिंगचं, को हिंदी, मराठी, इंग्लिश कुठलंही तुम्ही चॅनल ओपन करून बघा, त्यांचे सबस्क्रायबर बघा आणि त्यांचे लेटेस्ट व्हिडिओला व्ह्यूज बघा.
अगदी कमी असतात, व्ह्यूज खूप कमी असतात. मिलियनमध्ये सबस्क्रायबर असतील ना तर हजारांमध्ये लेटेस्ट व्हिडिओला व्ह्यूज असतात. आता मिलियन म्हणजे दहा लाख लोकं, दहा लाख लोकांपैकी चाळीस ते पन्नास हजारच लोकं व्हिडिओ बघतायत. ठीक आहे, आता माझे एकावन्न हजार सबस्क्रायबर आहेत करंटली, तरीसुद्धा माझ्या लेटेस्ट व्हिडिओला हजारसुद्धा व्ह्यूज यायला खूप अडचण येते. याचं कारण की भरपूर व्हिडिओ अपलोड होत असतात आणि सगळेजण बघतीलच, एकावन्नचे एकावन्न हजार लोकं तुमचा व्हिडिओ बघतीलच हे जरुरी नाही आहे. ठीक आहे, तर जेवढे तुमचे सबस्क्रायबर आहेत ना त्याच्यात दहा टक्के लोकं कदाचित व्हिडिओ बघतात. तर दहा टक्के लोकं बघतात म्हणजे काय की एकावन्न हजार माझे सबस्क्रायबर आहेत तर ॲटलिस्ट पाच हजार लोकांनी व्हिडिओ बघणं अपेक्षित आहे लेटेस्ट, पण तेवढं पण येत नाही. त्याच्यामुळे डॉलर्स जे मिळण्याचं प्रमाण आहे ना ते खूप कमी झालं आहे, त्यातलं त्यात सी पी एम कमी झालं आहे. म्हणजे प हजाराला एक हजाराला सॉरी एक हजार व्ह्यूला डॉलर मिळण्याचं जे होतं आधी ते खूप कमी झालेलं आहे. तर त्यामुळे काय ना youtube प्लस दुसरं काहीतरी एक खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बरेच जण पाहिले असतील की youtube सोबत बऱ्याच गोष्टी करतात. एकतर मग ते आता कुकिंगवाल्यांचं मी पाहिलं, एकतर ते मसाले किंवा तेल किंवा या सगळ्या गोष्टी म्हणजे जोड त्यांचा व्यवसाय YouTubeला धरून आहे, फक्त youtube नाही. त्याचप्रमाणे ते ब्रँडसोबत कोलॅबोरेट करतात, ते ब्रँड्स त्यांना पैसे देतात. तर तुम्ही यूट्यूबर्सला बघितलं ना ते फक्त YouTubeवर अवलंबून नाहीत, तर बाकीच्या गोष्टीतून सुद्धा त्यांना जास्त पैसे मिळतात. ठीक आहे, तर फक्त youtube करणं हे अपेक्षित नाही आहे. जर तुम्हाला जास्त पैसे हवे असतील तर youtube सोबत तुम्हाला मेंबरशिप आहे, सुपर चॅट आहे, शॉपिंग आता नवीन एक आलेलं आहे बघितलं असेल तुम्ही, त्याच्यानंतर दुसऱ्या ब्रँडशी कनेक्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही ऑल ओव्हर YouTubeमधून चांगले पैसे कमवू शकतात. तर जसं मी सांगितलं की दहा टक्केच लोकं व्हिडिओ बघतात, त्यामुळे आपल्याला डॉलर मिळण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे आणि तुम्ही जोड व्यवसाय किंवा जोड काहीतरी YouTubeला धरून हे करायला पाहिजे. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, आले.